मग आता आम्ही आत्महत्या करणार नाही, पुलाला लटकणार नाही, झाडाला लटकणार नाही, मग करायचं काय? मग जाळपोळीलाच तुम्हाला जाग येते का? तेव्हाच तुम्ही दक्षता घेता का? हा एक उद्रेक होता. फुलंब्रीमध्ये तर मला वाटतं आता हौशे नवशे गवशे सर्वच आमदार झालेले आहेत, भावी आमदार झालेले आहेत आणि बऱ्याच भावी आमदारांनी आम्हाला जेलात डांबून ठेवण्याचा प्रयत्नही केला असं पोलीस माध्यमांच्या मधून आम्हाला कळलं. तुमच्या गाड्यांच्या रांगा असते, फॉर्च्युनर सारख्या 10-12 गाड्या असते, त्याला झेंडे लावते, मोर्चे काढते, पैसे खर्च करते, रात्री दारूच्या मटणाच्या पार्ट्या करते आणि आमदारकीचे इलेक्शन लढते. शेतकऱ्यासाठी आवाज उचलणारा पोरगा त्या विधानसभेत गेला पाहिजे आणि गरजला पाहिजे शेतकऱ्यांच्या त्या मागण्यांसाठी.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आत्ताच काही दिवसापूर्वी एक आंदोलन केलं होतं आणि त्यामुळं त्यांना शिक्षासुद्धा भोगावी लागली. नेमकी काय कारणं होती, कशामुळे त्यांनी आंदोलन केलं, हे आपण सविस्तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. काय सांगाल एकंदरीत तुम्ही ज्या पद्धतीनं आंदोलन केलं त्यावर काय सांगाल?
एक उग्र स्वरूपाचं ते आंदोलन होतं अशी प्रतिक्रिया समाज माध्यमातून आहे. मात्र त्याचं कारणही तसंच होतं. सन्माननीय मनोज दादा 9वा दिवस त्यांचा उपोषणाचा होता. 9 दिवस झाले, 2-3 वेळेस त्यांना चक्कर आली, सरकार येऊन बघत नाहीये, कोणी विचारत नाहीये, मग काय करावं? अशा वेळी सरकारला जागं करण्यासाठी आम्ही तो प्रकार केला. ते सन्मान्य तहसीलदार चांगले साहेब आहेत, त्यांच्याविषयी आमचा काही वाद नाहीये. त्याविषयी शिक्षा देखील आम्ही भोगली. 13 दिवसाचा MCR आम्हाला दिला होता सन्मान्य कोर्टाने आणि सन्मान्य कोर्टाच्या न्यायपालिकेवर आम्हाला विश्वास आहे. आता काल आम्ही सुटून बाहेर आलो.
काही जण म्हणतात की मंगेश साबळे फक्त स्टंट करतात, या गोष्टीकडे कसं पाहतात?
नाही, काय झालं, निवडणूक होती. आता निवडणुकीच्या वेळी सन्माननीय मनोजदादाच्या या आंदोलनाचा कुठेतरी नकळत मला फायदा झाला. पण निवडणुकीचा नकळत मला फायदा झाला त्यावेळी मला चाललं. मात्र आता दादा संकटात आहे, दादाला आपली गरज आहे, तसं मी घरात बांगड्या घालून कसं बसू? छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज वाचलेला मी माणूस आहे. मग त्यासाठी रस्त्यावर उतरावं लागणार आहे, एखाद्याला तर बळी द्यावा लागणार आहे. ही सत्ता रक्त मागते आरक्षणासाठी, ते द्यावं लागणार आहे. मग आता आम्ही आत्महत्या करणार नाही, पुलाला लटकणार नाही, झाडाला लटकणार नाही, मग करायचं काय? मग जाळपोळीलाच तुम्हाला जाग येते का? तेव्हाच तुम्ही दक्षता घेता का? हा एक उद्रेक होता आणि म्हणून तो एक दादांचा जीव वाचावा म्हणून केलेला एक मी तो एक आंदोलनाचा भाग होता.
नक्कीच आता विधानसभा निवडणुका सुद्धा जवळ आलेल्या आहेत. फुलंब्री मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, विधानसभेबद्दल काय तयारी चालू आहे?
फुलंब्रीमध्ये तर मला वाटतं आता हौशे नवशे गवशे सर्वच आमदार झालेले आहेत, भावी आमदार झालेले आहेत आणि बऱ्याच भावी आमदारांनी आम्हाला जेलात डांबून ठेवण्याचा प्रयत्नही केला असं पोलीस माध्यमांच्या मधून आम्हाला कळलं. आमचंही काहीतरी तिथं माहिती होती, त्यांनी सांगितलं की बा तुम्ही मध्येच राहावं अशी त्यांची इच्छा होती.
पण तुम्ही बॅनर लावून आम्ही आता उभं राहणारच आहे, निवडून येणारच आहे किंवा हीच पक्ष तेच पक्ष असं करून निवडून येत नसतं. जनतेनं तुम्हाला उभं केलं पाहिजे, जनतेनं म्हणलं पाहिजे तुम्ही उभं राहा, आम्ही निवडून तुम्हाला देतो. तुम्ही शेतकऱ्यासाठी कामं केलं पाहिजे, तुमच्याकडे ध्येय धोरणं पाहिजे, तुम्ही MIDC विषयी बोललं पाहिजे, तुम्ही कारखान्याविषयी बोललं पाहिजे, तुम्ही आरोग्य विषयाविषयी बोललं पाहिजे, तुम्ही शिक्षण व्यवस्थाविषयी बोललं पाहिजे. तुम्ही हे काहीच करत नाही. तुमच्या गाड्यांच्या रांगा असते, फॉर्च्युनरसारख्या 10-12 गाड्या असते, त्याला झेंडे लावते, मोर्चे काढते, पैसे खर्च करते, रात्री दारूच्या मटणाच्या पार्ट्या करते आणि आमदारकीचे इलेक्शन लढते. याच्यातून काय साध्य होणार आहे? पोरांना लेकरांना भविष्यात काय शिक्षण मिळणार आहे? या गोष्टी बघून आमदाराचं पोरगा आमदार व्हायला नको, करोडपतीची अवलाद या ठिकाणी पुन्हा आमदार व्हायला नको. हे गरीब शेतकऱ्याचं पोरगं, शेतकऱ्यासाठी लढणारं, शेतकऱ्यासाठी आवाज उचलणारं पोरगं त्या विधानसभेत गेलं पाहिजे आणि गरजला पाहिजे शेतकऱ्यांच्या त्या मागण्यांसाठी, नव्हे तर पक्षावर शेपूट हलवणारा नको. यासाठी फुलंब्रीमधील मतदारसंघातील जे नागरिक आहेत ते गरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहतील असंच मला कुठेतरी वाटतंय.